नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. धनंजय मुंडेंनी माझ्या हत्येचा कट रचला, अडीच कोटींची सुपारी दिली, मनोज जरांगे पाटील यांचा गंभीर आरोप. जरांगेंचे आरोप खोटे, सीबीआय चौकशी व्हावी. मनोज जरांगे राजकीय हेतूने मला टार्गेट करत आहेत, धनंजय मुंडे. पार्थ पवार जमीन व्यवहार रद्द, रजिस्ट्रेशन करण्यास जबाबदार कोण याची चौकशी होणार, अजित पवार. आणि धनंजय मुंडेंना जरांगेंचे पुन्हा प्रत्युत्तर, म्हणाले मी तुझ्यासारखा नाही, जातवान, नार्को, ब्रेन मॅपिंग, सीबीआय चौकशीला तयार, ऑडिओ क्लिपही ऐकवली. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. आज दिनांक सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी बीडच्या माजलगाव येथे ऊस दरासाठी विविध शेतकरी संघटनांच्या नेतृत्वाखाली अडीच ते तीन तास रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. त्यामुळे दोन्ही बाजूनी वाहनांच्या लांबच्या लांब रांगा लागल्या होत्या. यावेळी माजलगावचे नायब तहसीलदार यांनी साखर कारखानदारांशी चर्चा करून दिनांक चौदा नोव्हेंबरला बैठक बोलावून योग्य तो निर्णय घेतला जाईल असे सांगितल्याने आंदोलन मागे घेण्यात आले. परंतु या बैठकीत ऊस दराबाबत तीन हजार सातशे एक्कावन्न रुपये टन असा निर्णय झाला नाही तर बीड जिल्ह्यात चक्काजाम आंदोलन करण्यात येईल असा इशाराही यावेळी देण्यात आला. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उपयुवा जिल्हाध्यक्ष श्री शेख खिजर, युवा जिल्हाध्यक्ष दिनकर रिंगणे, तालुका अध्यक्ष विलास खिसाडे, बाळू डहाळे, जयदेव शिंगणे यांच्यासह शेतकरी संघटनेचे पदाधिकारी व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अतिवृष्टीमुळे पाटोदा तालुक्यातील शेतकऱ्यांचे सोयाबीन पीक हे पूर्णपणे उद्ध्वस्त झाले होते. जे काही शिल्लक राहिले आहे त्या पिकाला योग्य दर मिळेल का याबाबत शेतकऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण झाला होता. अशावेळी आमदार सुरेश धस यांनी सतरा ऑक्टोबर रोजी शेतकऱ्यांना दिलेले आश्वासन प्रत्यक्षात उतरवत आमदार धस यांच्या प्रयत्नांमुळे पाटोदा येथे प्रति क्विंटल पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपयांच्या शासकीय हमीभावाने सोयाबीन खरेदी केंद्र सुरू झाले असून या केंद्रासाठी आतापर्यंत सातशेहून अधिक शेतकऱ्यांनी नोंदणी केली आहे. तसेच उडीद व मूग या पिकांच्या हमीभाव खरेदी केंद्रांनाही परवानगी देण्यात आली आहे. उडीद सात हजार आठशे तर मुगासाठी आठ हजार सातशे अडुसष्ट रुपयांचा शासकीय दर जाहीर झाला आहे. माजी जिल्हा परिषद सदस्य माऊली जरांगे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रकाश वीर हे व्यवस्थापक म्हणून या ठिकाणी काम पाहत आहेत. तर पाटोदा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती किरण शिंदे पाटील यांनी उरलेले सोयाबीन, मूग, उडीद हे पीक शासनाच्या हमीभावाने विकून योग्य मोबदला मिळवा असे आवाहन शेतकऱ्यांना केले आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी महेश बेद्रे, पाटोदा. मराठा आरक्षणासाठी आपल्या जीवाची पर्वा न करता संघर्ष करणाऱ्या मराठा समाजाच्या लढवय्या योद्धा मनोज जरांगे पाटील यांना जीवे मारण्याचा कट रचणाऱ्या गुंडांविरोधात तात्काळ कठोर कारवाई करण्यात यावी, तसेच मनोज जरांगे पाटील यांना तात्काळ झेड प्लस सुरक्षा पुरवण्यात यावी अशी मागणी पाटोदा तालुक्यात सर्व समाज बांधवांच्या वतीने आज प्रशासनाकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली. या प्रसंगी धनंजय देशमुख व सागर धस यांचीही उपस्थिती होती. युवा दर्पण लाईव्हसाठी महेश बेद्रे, पाटोदा.
पोलीस स्टेशन या ठिकाणी सर्व मनोजदादा जरांगे पाटलावर प्रेम करणारे पोलीस स्टेशनला निवेदन देण्यासाठी आलेले आहेत. त्यांच्यावर जो खुनी हल्ला करण्यासाठी जो कट रचला गेला त्याचा निषेध करण्यासाठी आणि त्या संबंधितावर कठोर कारवाई करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आज जमलेलो आहोत. महाराष्ट्रामध्ये जर अशा ज्याच्या पाठीमागं समाजाचं वलय आहे आणि अशा जर माणसावर जर कट करून जर त्यांचा खून करण्यासाठी प्रयत्न करणारी काही यंत्रणा जर असेल तर त्याचा निषेध तर करणं योग्यच आहे, परंतु त्यांना एस I T मार्फत चौकशी करून ते नेमकं कोण दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई होऊन समाजाला न्याय देण्यासाठी प्रयत्न करावा एवढीच या ठिकाणी विनंती करतो.
युवा दर्पण लाईव्हसाठी महेश बेद्रे, पाटोदा. आणि आता बातमी शिवाजीनगर पोलिसांच्या कारवाईची. बीड शहरातील चराटा फाट्यावर एका कारमध्ये अतिदुर्मिळ समजला जाणारा पदार्थ विक्रीसाठी घेऊन जात असताना पोलिसांनी दोघा जणांना ताब्यात घेतले आहे. अतिदुर्मिळ समजल्या जाणाऱ्या व्हेल माशाच्या उलटीची विक्री करणारे दोघेजण बीड शहरात येत असल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक बाळराजे दराडे यांना मिळाली होती. त्यांनी पोलीस अधीक्षकांना याची माहिती दिल्यानंतर शिवाजीनगर पोलिसांना कारवाईचे आदेश देण्यात आले. त्यानुसार शहराबाहेरील एका हॉटेलजवळ चराटा फाटा येथे शैलेश प्रभाकर शिंदे वय अडोतीस वर्षे राहणार हवेली पुणे व विकास भीमराव मुळे वय तीस वर्षे राहणार शिखरवाडी तालुका पाटोदा या दोन संशयितांना ताब्यात घेण्यात आले. दरम्यान व्हेल माशाच्या कोणत्याही अवयवाचा व्यापारी वापर करणे हा गुन्हा आहे. औषध व अत्तर निर्मितीत एक महत्त्वाचा घटक म्हणून व्हेल माशाच्या उलटीचा वापर केला जात असल्याचे सांगितले जाते. पोलिसांनी या दोघा जणांकडून सव्वा किलोच्या आसपास उलटी जप्त केली आहे, ज्याची किंमत एक कोटी एकवीस लाख पन्नास हजार रुपये असल्याचे सांगितले जाते. दरम्यान बीड जिल्ह्यात पहिल्यांदाच अशा प्रकारची कारवाई करण्यात आली असून ही कारवाई शिवाजीनगर पोलीस ठाण्यात नव्याने रुजू झालेले पोलीस निरीक्षक Praveen Kumar Bangar, P S I M S Sonne, Ravi Aghav यांनी केली. ज्ञानदान, अन्नदान, रक्तदान, देहदान यापैकी रक्तदान हेच सर्वश्रेष्ठ दान असून रक्तदान करणे हे आपले राष्ट्रीय कर्तव्य आहे. त्यामुळे एखाद्याचा प्राणही वाचू शकतो. तरी समाजातील प्रत्येक घटकाने रक्तदान करण्यासाठी पुढे यावे असे मत रोटरी क्लब ऑफ बीड मिडटाऊनचे अध्यक्ष इंजिनियर राहुल बोरा यांनी व्यक्त केले. गेवराई रोटरी क्लबच्या वतीने दिनांक पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सिंधी भवन गेवराई येथे गुरु नानक जयंतीचे औचित्य साधत रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. या प्रसंगी ते बोलत होते. यावेळी इंजिनियर राहुल बोरा, रोटरियन अमोल तळेकर, प्रसिद्ध व्यापारी चंदीराम मंगारामी, सुरेश वाधवानी, प्रदीप कौरानी, जयराज कौरानी, सुनील बजाज, रोटरी क्लब ऑफ गेवराईचे अध्यक्ष प्राध्यापक राजेंद्र बरकसे, सचिव प्रवीण जैन, सिंधी सेवा मंडळाचे सचिव Jayraj Kaurani, project chairman doctor Ramdas Datar, vocational सर्व्हिसचे chairman Rajendra Denge, Radhakishan Ladda, Uttamrao Solane, Umesh Bajaj यांचीही उपस्थिती होती. दरम्यान माजी नगराध्यक्ष महेश दाभाडे, विलास सुतार, अर्जुन सुतार आदींनी या रक्तदान शिबिराला सदिच्छा भेट दिली.
स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांचे बिगुल वाजले असून इच्छुक उमेदवार हे निवडणुकीची जोरदार तयारी करताना दिसून येत आहेत. याच अनुषंगाने धारूर तालुक्यातील तेलगाव जिल्हा परिषद गटातील तेलगाव पंचायत समिती गणातून भोपा येथील भाजपाचे निष्ठावंत कार्यकर्ते, पक्षवाढीसाठी आपल्या संसाराचीही पर्वा न करता स्वतःला झोकून देणारे कार्यकर्ते बहादूर रामचंद्र डाके पाटील यांना भाजपाने उमेदवारी द्यावी अशी मागणी त्यांच्या समर्थकांकडून करण्यात येत आहे. श्री बहादूर डाके पाटील यांनी गेल्या वीस वर्षांपासून पक्षाशी एकनिष्ठ राहून गाव पातळीपासून ते तालुका स्तरापर्यंत पक्षवाढीसाठी प्रामाणिकपणे प्रयत्न केले आहेत. तेलगाव पंचायत समिती गणामध्ये बहादूर डाके पाटील हे सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन सामाजिक सलोखा जपणारे नेतृत्व म्हणून त्यांची ओळख असून त्यांचा तेलगाव परिसरात दांडगा जनसंपर्क देखील आहे. तरी पक्ष नेतृत्वाने तेलगाव पंचायत समिती गणातून बहादूर डाके पाटील यांनाच उमेदवारी देऊन एका सच्चा कार्यकर्त्याला न्याय द्यावा अशी मागणी त्यांचे समर्थक भोपा येथील सरपंच पती श्री अंकुश तिडके, मनसूर शेख, तात्या धुमाळ, नागराज शेख, अनवर शेख, पांडुरंग उबाळे, तोगे, हनुमंत मुंडे, विठ्ठलदादा मुंडे आदी समर्थकांनी केली आहे. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.